आता पुण्यामधून एक महत्त्वाची बातमी. पुण्यामध्ये झालेल्या रुग्णालयाच्या भूमिपूजनाला देवेंद्र फडणवीस हजर होते आणि याच वेळी चर्चा रंगली आहे ती त्यांना आलेल्या दोन फोन्स. त्याचं झालं असं की या कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस हे व्यासपीठावर बसलेले असताना त्यांना एकदा नव्हे तर दोन वेळा फोन आले आणि हे फोन अटेंड करण्यासाठी देवेंद्र फडणवीस दोन वेळा व्यासपीठावरून बाजूला गेले. त्यामुळे त्यांना आलेल्या या फोन्सची सध्या चांगलीच चर्चा सुरू आहे. या फोनवरून संजय राऊतांनी फडणवीसांना लक्ष्य केलंय. तर आपण पाहतोय आज पुण्यामध्ये हिलिंग हॉस्पिटलचं हे भूमिपूजन पार पडलंय. त्याच पार्श्वभूमीवर सध्या चर्चा रंगली आहे ते फडणवीसांना आलेल्या फोन्सची. ते फोन नेमके कुणाचे होते असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय.
फडणवीसांचा कार्यक्रम सुरू आहे आणि तो कार्यक्रम सुरू असताना फडणवीस दोन वेळा फोनवरती कोपऱ्यात जाऊन बोलतायत. त्यांच्यामध्ये देखील जागा वाटपाचा तिढा अजून सुटलेला नाहीये.
बघा, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा प्रश्न आहे. ते कोपऱ्यातच जाऊन बोलतात ना. कोपऱ्यात कोण बोलतात? मर्द कोपऱ्यात जाऊन बोलत नाही, मर्द समोर खुलेआम बोलतात.